नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना e-kyc करण्यासाठी वेबसाईट ही सुरळीत चालू झालेली आहे. या पोर्टलची लिंक मी डायरेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी या पोर्टलवर आल्याच्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण e-kyc करण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे एक डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे. e-kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं नाव आहे वरी. या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे खाली, आणि मी सहमत आहे वर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी सेंड OTP झालेला आहे. OTP हा तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर हा OTP गेलेला आहे. तर या ठिकाणी तो OTP टाकून घ्यायचा आहे. 6 अंकाचा OTP येईल. OTP टाकून सबमिट करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. KYC करताना घाई करू नका. सबमिट झाल्याच्या नंतर या ठिकाणी वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जर अविवाहित असेल तर वडिलांचा टाका, विवाहित असेल तर पतीचा टाका. आधार क्रमांक टाकून तुम्हाला कॅप्चा तशाच तसा टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकून खाली मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी तुम्हाला 2 OTP लागणार आहेत, एक तुमच्या स्वतःच्या आधार कार्डचा आणि एक वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्डचा. तर या ठिकाणी OTP या ठिकाणी आता OTP टाकायचा आहे आपल्याला. OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. या ठिकाणी थोडा वेळ घेईल, कारण आता पहिल्या इतका वेळ लागत नाही, साईट सुरळीत चालू झालेली आहे. तर या ठिकाणी आता सबमिट करा बटनावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला समोर एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी वडिलाचे पतीचे नाव तुम्हाला दाखवत आहे. जात प्रवर्ग निवडायचा आहे, या ठिकाणी होय करायचं आहे आणि 2 नंबरला आता हे 1 आणि 2 नंबरचे ऑप्शन तुम्ही लगेच समजून घ्या. 1 नंबर काय आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकार कार्यरत सेवानिवृत्त वेतन निवृत्त घेत नाहीत, हो घेत नाहीत, तर या ठिकाणी होय निवडायचं आहे. आणि 2 नंबरला माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर या ठिकाणी हो करायचं. हो केल्याच्यानंतर तुम्हाला या खाल्या चौकोनी डब्यात क्लिक करून सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमची e-kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला मेसेज येईल. तर e-kyc तुमची आता पूर्ण झालेली आहे. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणींची e-kyc राहिलेली होती, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि KYC करायला सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि काय अडचण असेल तर कमेंटसुद्धा करू शकता तुम्ही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.